पूर्वी माहिती आहे कशी परिस्थिती होती?
नाही, सांगा.
परिस्थिती अशी होती की इकडून जर बावधनकडून तिकडे जायचं असलं आपल्याला कोथरूड साईडला, तर कोथरूड साईडला जायसाठी इतकी रांग लागायची की तुम्ही टू व्हीलरसुद्धा काढू शकत नाही.
सुरुवातीच्या काळामध्ये असं वाटलं थोडं की थोडं गडबड झालेली आहे, पण आता ज्या प्रकारे त्यांनी प्लॅनिंग केलेलं होतं आणि ज्या प्रकारे त्यांनी रोडची वाहतूक कोंडी सुटलेली आहे, त्यामुळे खरोखरच आम्ही बावधनकर त्यातल्या त्यात खूप सुखावलेलो आहोत.
ते चक्र असं जे तयार केलं आहे की इथल्या राहणाऱ्यालाही कळत नाही आणि बाहेरून येणाऱ्यालाही कळत नाही कुठून कसं जायचं.
म्हणजे फिरून फिरून भोपळे चौकात
कुठेही पाट्या नीट लावलेल्या नाहीत, ज्या दिशादर्शक पाट्या पाहिजे त्या काही लावलेल्या नाही.
लोक म्हणतात चांदणी चौकासन केल्यासारखं केलं आहे त्यांनी, पण ते चौकासन वगैरे काही नाही आहे, कारण त्यांना मुळात चौकच नाही येतो. खालून जाणारा रस्ता वेगळा, वरून जाणारा रस्ता वेगळा आहे. ट्रॅफिक तर कमी झाला, ईज ऑफ ॲक्सेस झालं, सरळ रस्ता आहे, प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी वेगवेगळे लेन्स आउट केलेले आहेत.
थोडं लांबून यावं लागतं, रिक्षाचे पैसे वाढले एवढंच खरं, पण पहिल्यापेक्षा सेफ वाटतं.
नाही, पूल छानच झाला आहे तो, पण काय होतं तिथं बोर्ड नाही आहेत मोठमोठे, लोकांना कळत नाही आहे. अजून मुंबई पुणे हायवे एक्सप्रेस असल्यामुळे अजून तो छान व्हायला हवा होता.
तिथे पाट्या व्यवस्थित लावल्या, त्या जर बघितल्या ना तर इझिली कळतं, आणि एकदा दोनदा जर त्या रस्त्याने गेलं तर मला नाही वाटत चुकायची गरज पडते.
शहरांमध्ये वाढती लोकसंख्या आणि ह्याच वाढत्या लोकसंख्येचा वाहतुकीवरती पडलेला ताण, अशातच नवीन वाहने रस्त्यावर येणारी, त्यामुळं वाहतूक कोंडी ही सर्वच महानगरांना सारखी आहे. पुण्यातील देखील वाहतूक कोंडीचा प्रश्न जटिल होत चालला आहे. अशातच महापालिका निवडणुका होत आहेत आणि याच निवडणुकीमध्ये वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांना घेरतील. खरं तर पुणेकरांच्या वाहतूक कोंडीचे प्रश्न सुटलेत का? पुण्यातील वाहतूक कोंडी कमी झाली आहे का? हे सर्व जाणून घेण्यासाठी मी आज चांदणी चौकामध्ये आलो आहे. कारण चांदणी चौकामध्ये देखील एक प्रोजेक्ट हाती घेण्यात आला होता. तेथील वाहतूक कोंडी सुटली आहे का? तेथील वाहतूक कोंडी ही जी आहे ती कमी झाली आहे का? येथील नागरिकांना काय वाटतं जाणून घेऊयात. चांदणी चौकातला जो ब्रिज झाला, पूल झाला, त्यांनी खरंच वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटला का पश्चिम पुण्याचा?
नक्कीच, खूप चांगल्या प्रकारे झालं. सुरुवातीच्या काळामध्ये असं वाटलं थोडं की थोडं गडबड झालेली आहे, पण आता ज्या प्रकारे त्यांनी प्लॅनिंग केलेलं होतं आणि ज्या प्रकारे त्यांनी रोडची वाहतूक कोंडी सुटलेली आहे, त्यामुळे खरोखरच आम्ही बावधनकर त्यातल्या त्यात खूप सुखावलेलो आहोत. थोडेफार टिथिंग ट्रबल अजून आहेत की जेणेकरून आपल्याला जर हायवेसाठी जर खाली उतरायचं असेल पुण्याला, आपल्या बँगलोरला जायला, तर त्या ब्रिजचं काम सुरू झालेलं आहे. आता ते जर लवकरात लवकर करावं आणि ते जर झालं तर हा अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेला हा चांगला चांदणी चौक झालेला आहे असं मी म्हणेल.
हे म्हणतात चांदणी चौकामुळे वाहतूक प्रश्न सुटला, इथला वाहतूक कोंडी सुटली.
बरोबर.
चांदणी चौक पुलामुळे.
हो, अगदी बरोबर.
कसं काय?
अरे कसं काय, म्हणजे पूर्वी माहिती आहे कशी परिस्थिती होती?
नाही, सांगा.
हा, परिस्थिती अशी होती की इकडून जर बावधनकडून तिकडे जायचं असलं आपल्याला कोथरूड साईडला, तर कोथरूड साईडला जायसाठी इतकी रांग लागायची की तुम्ही टू व्हीलरसुद्धा काढू शकत नाही, एवढी गर्दी राहायची. आणि आज असं झालं आहे की तो इतका असा छान म्हणजे मोकळा रस्ता झालेला आहे.
पण ते लोक चुकतात की चांदणी चौकात कळत नाही लोकांना कुठे जायचं, काय करायचं.
नवीन माणसाला थोडी अडचण होते, कधी ते NDA कडून जातात, कधी मधल्या बोगद्यातून जातात, कधी तिसऱ्या रस्त्याने जातात, पण लवकर जातात आणि सुविधा खूप छान झालेली आहे.
पण लवकर जातात.
त्यामुळे हे आता इथलेच सगळे नगरसेवक आणि या सगळ्यांची मदत मिळते, महाराष्ट्र शासनाची मदत आहे, त्यामुळे आम्ही आनंदी आहोत.
कोणी केलं पण हे असं? हो. काय म्हणतात ते?
त्यांचं म्हणणं एकदम बरोबर आहे. दिशादर्शक फलक पण लागलेले आहेत. असा काही त्रास होत नाही जनरल जाता. थोडंसं आपल्याला नीट चालावं लागते, नीट गाडी चालवावं लागते, बरोबर बरोबर कोंडी सुटलेली आहे, याच्यात काही फरक नाही. आणि या सरकारने जे काम केलं ते खरंच पूर्णनीय आहे.
नाही नाही, पूल छानच झाला आहे तो, पण काय होतं तिथं बोर्ड नाही आहेत मोठमोठे, लोकांना कळत नाही आहे. अजून मुंबई पुणे हवे एक्सप्रेस असल्यामुळे अजून तो छान व्हायला हवा होता, पण लोकांना पूर्ण कन्फ्यूज आहे, इकडे जायचं का ते जायचं, रात्रीचे मोठे नाव दिसत नाही आहेत. रोड तर छानच झाला आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही, पण खूप अगदी त्याला फिरून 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 लोकांना, लोकल लोकांना पण बराच प्रॉब्लेम येतो, कुठल्या रस्त्याने जायचं, काय जायचं.
मग ते लोक पूर्वी म्हणायचे फिरून फिरून भोपळे चौकात आला, ते फिरून फिरून परत चांदणी चौकात आला असं.
हो, तसंच आहे ॲक्च्युली. ते मोठे नाव जर केले किंवा तो हवे मुंबई पुणे हवे लोकांना जायला सोपा आहे, तर काहीतरी अजून त्याच्यात सुधारणा केली किंवा जिथं वळतो तिथं काहीतरी केलं तर खूप छान होईल. म्हणजे साध्या लोकल लेडीजला पण प्रॉब्लेम येतो की कुठल्या रस्त्याने जायचं, काय जायचं, आणि खूप लांबून फिरून बावधनमध्ये हा यावं लागतं, त्यासाठीच ते मेन आहे. काम तर खूपच छान आहे. पूर्वी तर ट्रॅफिक होतीच खूप, म्हणजे होतीच, ते झाल्यावर तर तो छानच झाला. पूर्वी तर तो काही हे नाहीच होता, तो सुधारणा खूप छान केल्या आहेत BJPकडनं.
सुधारणा करायला
स्पेसिफिक तर मोदींचंच आभार मानले पाहिजे. मोदींनी तर अगदी, मोदी म्हटलं की BJP येणारच.
सुटलाय ना.
कशावरनं?
असं ह्याच्या ब्रिज झाला एवढं म्हटलं ना.
मग तुम्हाला काय त्याचा फायदा तोटा?
नाही, आम्हाला फायदा झाला ना, ट्रॅफिक कमी झालं ना.
हा, त्याच्या आधी कशी परिस्थिती असेल?
आधी खूप खूप ट्रॅफिक असायचं, भयंकर. आधी 2-2 तास लागायचे अगोदर, आता काय 15-20 मिनटात जातं माणूस.
हा ते सुटला प्रश्न.
हो, ट्रॅफिक कमी झालं आहे. सुटला. नाही नाही नाही, कधीच नाही. नवीन माणसाला होतं आहे थोडंफार, पण जो हमेशाच असेल त्यांना नाही होत.
चांदणी चौकाच्या पुलामुळे खरंच वाहतुकीचा प्रश्न सुटला आहे. म्हणजे पहिली गोष्ट तर ईज ऑफ ॲक्सेस, म्हणजे एका ठिकाणीच म्हणजे वर यायला आणि खाली उतरायला एकापेक्षा अनेक मार्ग उपलब्ध झालेत. त्याच्यामुळे वाहतूक कोंडी कमी झाली आहे आणि मला वाटतं प्रदूषण पण कमी झालेलं आहे. वेळ कमी लागतो पहिल्यापेक्षा.
पण लोक चुकतात त्या रस्त्यात आल्यानंतर.
हो, लोकं चुकतात, पण कसं आहे अजून सवय नाही आहे.
म्हणजे बावधनला जायचंय, कोथरूडला जायचंय.
तिथे पाट्या व्यवस्थित लावल्या, त्या जर बघितल्या ना तर इझिली कळतं.
किंवा इकडे
आणि एकदा दोनदा जर त्या रस्त्याने गेलं तर मला नाही वाटत चुकायची गरज पडेल. पूर्वी म्हणजे एक तर एकच मार्ग उपलब्ध होता, त्यामुळे एकदा रस्ता अडला, ट्रॅफिक अडलं की तुम्ही तिथेच. पण तुम्हाला आता जर बघितलं तर एकापेक्षा अनेक मार्ग उपलब्ध आहेत. सरळ मार्ग घेतला, डाव्या बाजूने गेलं, उजव्या बाजूने गेलं, अनेक मार्ग उपलब्ध आहेत. फक्त एक दोनदा सवय व्हायची गरज आहे. ते झालं की मला वाटतं चुकायची गरजच पडणार नाही. अतिशय उत्तम डिसिजन आहे असं मला वाटतं आणि एकदम सुंदर रचना केली आहे रस्त्याची. त्याच्यामध्ये मला वाटतं अजून त्यांनी थोडंसं एक दोन मार्ग उपलब्ध करून दिले किंवा अजून थोड्या पाट्या लावल्या ना तर कदाचित जर चुकण्याचा प्रश्न म्हणताय तो सुटू शकतो.
वाहतूक कोंडीची काय वाटतं?
<laughs> वाहतूक कोंडी जरी होत असली नसली तरी ते चक्र असं जर तयार केलंय की इथल्या राहणाऱ्यालाही कळत नाही आणि बाहेरून येणाऱ्यालाही कळत नाही कुठून कसं जायचं.
म्हणजे फिरून फिरून भोपळे चौकात.
हे बघ, कुठेही पाट्या नीट लावलेल्या नाहीत. ज्या दिशादर्शक पाट्या पाहिजे त्या काही लावलेल्या नाही. आणि विशेष म्हणजे काय आहे की माणूस कधी पण कुठला पण येणार, त्याला समजलं पाहिजे आपण पुण्यात आलो आहे किंवा पुण्याबाहेर चाललो आहे किंवा सातारा रोडला जायचं आहे का कोथरूडला जायचं आहे का मुळशीत जायचं आहे का आणखीन कुठं जायचं.
बरोबर. कोथरूडमध्ये आलोय. का बँगलोरला जायचंय?
हां, म्हणजे त्याला काही समजत नाही. हा प्रॉब्लेम झालेला आहे. सुशोभितपणा झाला आहे किंवा हां एवढंच कळलं.
नुसतं रंगोरंगोटी करून
म्हणजे होतं ते चांगलं होतं, हे आता दुखवटा झाल्यासारखं झालं आहे. उपयोग काहीच झाला नाही, मात्र कोट्यवधी रुपयाचं नुकसान तेवढं झालं.
माणूस
आम्ही इथलेच आहोत म्हणून आम्हाला माहिती आहे हो. आमचे पाहुणे येणार म्हणल्यानंतर त्यांना सांगावं लागतं तर इथे येऊन थांबायचं. हा मग इकडे चल बाबा पाटील नगरकडे. म्हणजे असं डोकेदुखी असं नाही, पण यांनी यंत्रणा सुधरवली पाहिजे.
म्हणजे डोकेदुखी झाली म्हणायचं. ट्रॅफिक कमी झालंय का ते करून?
ट्रॅफिक कमी आहे, म्हणजे जो कंट्रोल झाला आहे ट्रॅफिकवर, ज्याला माहीत झालं ना तो बरोबर जातो.
तुम्ही पुण्यातले, तुम्हाला पूर्वीचा चांदणी चौक आठवतोय?
हो,
एकच रस्ता होता यायला जायला, आता किती झालेत?
4 झाले आता.
बरोबर. आता जर तुम्हाला लोक म्हणतात चांदणी चौकासन केल्यासारखं केलं आहे तर त्यांनी, पण ते चौकासन वगैरे काही नाही आहे, कारण त्यांना मुळात चौकच नाही येतो.
हो,
खालून जाणारा रस्ता वेगळा, वरून जाणारा रस्ता वेगळा आहे. ट्रॅफिक तर कमी झाला, ईज ऑफ ॲक्सेस झालं, सरळ रस्ता आहे, प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी वेगवेगळे लेन्स आउट केलेले आहेत.
पण भुगावकडे होणारं ट्रॅफिक म्हणा त्या गोष्टी.
नाही, तुम्ही भुगावचा ट्रॅफिक म्हणाल तर तसं मी कर्वेनगरचा पण ट्रॅफिक म्हणेन, कारण इथला फुगा सुटला तिथे फुगा अडलाय. पण आता जेव्हा आपण हे बघतोय की त्या भागामध्ये सुद्धा मुळा नदीवरती पूल चालू झालाय, त्या पुलाचं काम होण्यामुळे तिथलाही ॲक्सेस सुटेल आणि जसं जसं इथली वस्ती वाढत जाईल तसं तसे मोठे मोठे रस्ते वाढतच जाणार आहेत. आपले रस्ते मोठे होणारच आहेत, त्याला पर्यायच नाही आहे.
म्हणजे तुम्हाला रिलीफ आहे त्या पुलामुळे.
अर्थात रिलीफ आहे, खूप रिलीफ. कारण आम्ही 10 वर्ष 12 वर्ष इथे राहतोय. चांदणी चौकाचा फुगवटा आम्ही इथपर्यंत बघितलेला आहे, तो आता अजिबात दिसत नाही आम्हाला, त्यामुळे आम्हाला नक्कीच आनंद आहे.
मग राहायला कुठे येता कसं मग तुम्ही रोज?
वारजे. ST PMTनं, टमटमनं, ऑटोनं.
चांदणी चौकात नाही येता की नाही?
चांदणी चौक.
चांदणी चौक कसं झालंय आता?
बरा झाला आहे.
पहिल्यापासून पूर्वी ट्रॉफिक जाम व्हायची ना, आता मोकळा झाला रस्ता.
आता सुधारणा होती की नाही होती?
होईल ना सुधारणा.
आणि पूर्वी जे काही आम्हाला वाहतूक वाटायची किंवा आमच्यासारख्या थोड्या सिनियर सिटीजनला स्कूटरवर जाताना जी भीती वाटायची ती भीती आता तर नक्कीच वाटत नाही आहे. पण या जो NDA पाषाणचा इथला जो चौक, महत्त्वाचा चौक जो आहे, NDA पाषाण आहे किंवा भुगावकडे जाणार रस्ता आहे, याकरता थोडंसं अजून नियोजन करून ह्याच्यावर अजून चांगल्या प्रकारे करता येऊ शकेल हे मी नक्की सांगू शकेल.
थोडं लांबून यावं लागतं, रिक्षेचे पैसे वाढले एवढंच खरं, पण पहिल्यापेक्षा सेफ वाटतं.
आधी काय होतं?
आधी जरा उतरताना डेंजरस वाटायचं, कारण माझं कायम रिक्षेने जाणं असतं बाहेर, तर त्यामुळे ते भीती वाटायची जाताना. जे आपण कोथरूडकडे जायला उतरतो हां, ते आता भीती नाही वाटत. पहिले भीती वाटायची. म्हणजे मी तर स्कूटरवर कधीच गेले नाही, पण ह्याच्यानी जात होतो, रिक्षेनीच जाणं आहे माझं सारखं दर 2-3 दिवसांनी, तर खूप भीती वाटायची रिक्षेत.
चांदणी चौक कसं होतं आणि आताचा कसं आहे, काही त्रास?
आता काही त्रास नाही. काम चालू होतं त्यावेळेस वर्षभर झाला त्रास.
त्याच्या आधी?
त्याच्यानंतर त्याच्या अगोदर काही त्रास नव्हता एवढा. म्हणजे तसं ट्रॉफिक वगैरे हवेला जास्त व्हायचं ना, त्याच्यामुळं व्हायचा त्रास. पण आता जसं हवे झाला आहे तसं मस्त वाटतं, म्हणजे काही अडचण येत नाही गाडी चालवताना वगैरे. असं सगळं रस्ते वगैरे छान झालेत.
मी आधी यायचो तर असं उलट सुलट उलट सुलट मी नारायणपेठून यायचो, तर तेव्हा खूप कन्फ्युजन असायचं कसं कुठून वळण घ्यायचं, आणि ट्रॅफिकही खूप असायचं तेव्हा. आता एकदम स्मूथ झाली आहे ट्रॅफिक, काही प्रॉब्लेम येत नाही, एकदम मस्त झालं आहे काम.
आणखीन काय सुधारणा हव्यात का तिथं? नको?
नाही, चांगलं आहे तिथं आता, काय प्रॉब्लेम नाही वाटत आम्हाला तर.
खूप असं वळसा घालून यावं लागतं?
नाही.
नाही, दिशादर्शक फलकची नावं वगैरे
चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही वाटत मला तर.